नमस्कार, मी श्वेता भेंडारकर, इब्लिसच्या राजकीय ब्रॉडकास्ट मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार गणेश भाऊ तर्वेकर. स्वागत आहे इब्लिस मध्ये. तर जनतेचे प्रश्न काय आहेत आता आपण भाऊला विचारूया. आणि भाऊ हे एकमेव नागभीडमध्ये असं नाव आहे, भाऊचं नाव, भाऊला कोणतंही काम सांगा भाऊ होच म्हणतात, भाऊ कधी नाही म्हणत नाही, म्हणून गणेश भाऊची ओळख आहे. तर गणेश भाऊला आपण जनतेतर्फे काय प्रश्न आहेत ते विचारूयात. भाऊ, तुमचा एकंदरीत राजकीय संघर्ष प्रवास काय ते आम्हाला थोडक्यात सांगा.
माझा राजकीय प्रवास विचाराल तर मी आधीपासून अं, म्हणजे शाळेत शिकतानापासूनच अं, विद्यार्थ्यांमध्ये जे गॅदरिंग व्हायची, गॅदरिंगमध्ये जीएस निवडला जायचा, सी आर निवडला जायचा, तेव्हापासून मी प्रत्येक वेळी सी आर निवडला जात होतो आणि अं, जनता विद्यालयामध्ये मी जीएस म्हणून सुद्धा निवडून आलेलो आहे. आणि त्यानंतर मग वयाच्या अठराव्या वर्षी अं, nagbhid विविध कार्यकारी सहकारी संस्थेमध्ये मी त्यावेळेचे सरपंच यांना पराभूत करून अं, भारतीय जनता पार्टीकडनं निवडून आलो होतो. आणि एकंदरीतच त्यानंतर मी विद्यार्थी परिषदमध्ये विद्यार्थी चळवळीमध्ये काम केलेलं आहे. आणि त्यानंतर मग अं, नगरसेवक असेल किंवा मग विठ्ठल मंदिरचा अध्यक्ष असेल किंवा मग अ, इतर सर्व अ, शिवपार्वती उत्सव मंडळाचा अध्यक्ष असेल किंवा वेगवेगळ्या मंडळामध्ये काम करण्याचा विषय असेल किंवा पक्ष संघटनेमध्ये माझं काम होतं, अ, वि- ज- भारतीय जनता पार्टीचं माझ्याकडे वेगवेगळ्या पदाची अ, पदं होती. आज माझ्याकडे चिमूर विधानसभा प्रमुख म्हणून जबाबदारी आहे. अनेक ठिकाणी मला अ, अशा प्रकारचे काम करण्याची मला संधी मिळाली आणि त्या कामातूनच मी अशा प्रकारचं पक्षाचं काम करत गेलेलो आहे. मी आता सध्या चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा संचालक म्हणून सुद्धा अ, निवडून आलेलो आहे.
म्हणजे भाऊ एकंदरीत राजकारणातील तरबेज व्यक्तिमत्व म्हटला जाणार. तर ते आपण भाऊला एक असा प्रश्न विचारू की नगरसेवकाचा नेमका काम काय आहे, हे म्हणजे जनतेला अजूनही माहिती नाही नगरसेवक कोणते काम करतो.
नगरसेवक कोणते काम करतो, बरोबर आहे. आपल्याकडे अ, सर्व जनता काही सुज्ञ नाही आहे. अनेक अजूनही अशिक्षितपणा, अडाणीपणा अजूनही आपल्या अ, भागामध्ये आहे आणि त्याच्यामुळे नगरसेवक कोणतं काम करतो हा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होणं स्वाभाविक आहे. अ, नगरसेवक म्हटलं तर तो एक ग्राउंड लेवलवर काम करणारा व्यक्ती असं त्याचा पहिला आपण वाक्य किंवा पहिला आपण समज म्हणू शकतो. ग्राउंड लेवल म्हणजे काय, तर लोकांचे एकदम जिनाईन प्रश्न जे रोजच्या रोज प्रश्न निर्माण होतात, मग ती घरासमोरची नाली असेल, घरासमोरचा अ, विद्युत पोलवरचा एखादा लाईट असेल, आता अ, नव्याने घरकुलचे विषय असतील, एखाद्याला रहिवासी दाखला पाहिजे असेल तर रहिवासी दाखला असेल, एखाद्याच्या घरी नळ येत नसेल तर नळ का आला नाही, मग त्याची व्यवस्था होऊ शकते का, अशा प्रकारच्या छोट्या प्रश्नापासून तर मग आपल्या गावातली आरोग्य व्यवस्था कशी आहे, आपल्या गावामध्ये अ, सोयी सुविधा कोणत्या कोणत्या आहेत, वेगवेगळ्या सुविधा आपल्या देश गावामध्ये मिळतात का, आपल्या घरातला कचरा उचलला जातो का, मग कचरा उचलला जात असेल तर त्याच्या त्याच्यावर काही विलगीकरण होत आहे का, त्याचं काही आपल्याला गावामध्ये काही त्याचं प्रदूषण तर होत नाहीये, गावामध्ये अशा वेगवेगळ्या समस्या कोणत्या आहेत भेडसावणाऱ्या, युवकांना काय या गावामध्ये समस्या निर्माण होत आहेत, विद्यार्थ्यांना कोणत्या समस्या निर्माण होत आहेत, शिक्षणाचा काही काम आपल्या गावामध्ये होत आहे का, पर्यटनासंबंधी काही विकास होत आहे का, गावामध्ये काही अशा प्रकारचं यात्रा जत्रा होत असेल तर तिला काही नव्यानं काही त्याला काही भरगच्च असं स्वरूप मिळालेलं आहे का, मग गावाचं नाव कसं होईल, गावाला चांगलं म्हणून कसं ओळखलं जाईल, गावातल्या लोकांना काम कसं मिळेल, ह्या सगळ्या गोष्टी नगरसेवकांवर अवलंबून असतात. आणि ज्या गावामध्ये जसे नगरसेवक असतात तशा पद्धतीने तो गाव शोभून दिसत असतो.
म्हणजे गावाची शान ही नगरसेवकाकडेच असते एकंदरीत.
बिलकुल
म्हणजे तर. पक्षापेक्षा जनता महत्वाची का?
नक्कीच जनतेसाठी पक्ष आहे, जनता आहे म्हणून सगळं आहे, जनतेच्या कामासाठी हे सगळं बनलेलं आहे. त्याच्यामुळे पक्ष महत्वाचा म्हणून नाही, पक्ष पक्ष काय असतो, पक्ष म्हणजे विचारधारा आहे. एखाद्या विचारधारेला समोर नेणारा पक्ष आहे. पण विचारधारा जरी कोणती असली तरी जनतेचं काम हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग ते काम करण्याचं आपण जर एबल असू तर कोणत्याही पक्षामार्फत कोणत्याही व्यक्तीमार्फत ते काम साधल्या जाऊ शकते. त्याच्यामुळे पक्षच महत्वाचा जरी असला तरी पक्षापेक्षा जनता ही सर्वश्रेष्ठ आहे.
भाजप मतदारांसमोर कोणता मुद्दा घेऊन यावेळेस मैदानात उतरली आहे?
नागभीडचा विकास हा मुद्दा घेऊन भारतीय जनता पार्टी यावेळी नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे. पंच्याहत्तर वर्षात जेवढा विकास झाला नाही तेवढा विकास आमदार बंटीभाऊ बांगडे यांच्या मार्फत गेल्या दहा वर्षात झालेला आहे. आणि पहिल्याच नगर परिषदमध्ये जनतेने बंटीभाऊंवर विश्वास ठेवत या नगर परिषदला बहुमतामध्ये आणलं आणि या बहुमताच्या जोरावरच आमदार साहेबांनी अनेक निधी या गावामध्ये दिला आणि त्याच भरोशावर आज नागभीडचा विकास हा दिसतो आहे. पुढील काळामध्ये सुद्धा आम्ही विकासाला घेऊनच समोर जात आहोत. विकास हा आमचा एकमेव अजेंडा आहे, विकास हा आमचा एकमेव मुद्दा आहे. केंद्रामध्ये आमची भारतीय जनता पार्टीची सरकार आहे, राज्यामध्ये आमची भारतीय जनता पार्टीची सरकार आहे, आमदार आमचा भाजपचा आहे, आमदार बंटीभाऊ एकदम लायबल आमदार आहेत, विकास पुरुष म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि त्याच भरोशावर आम्ही जनतेसमोर मत मागणार आहोत. आणि आम्हाला नक्की विश्वास आहे नागभीडची जनता विकासासोबत राहणार आहे आणि या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमतामध्ये भारतीय जनता पार्टी nagbhid नगर परिषदवर सत्तारूढ होणार आहे आणि त्यातून आम्ही गावाचा विकास करू हा वचन मी या ठिकाणी आपणास देतो.
आणि नागभीडमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे कचऱ्याची समस्या खूप जास्त जाणवत आहे, त्याच्यावर तुमचं मत काय आहे? म्हणजे काय योजना आखली जाईल समोर?
आज आज कचऱ्याची समस्या राहिली नाहीये. कचरा हा रोज नव्याने निर्माण होत असतो, त्यासाठी nagbhid नगर परिषदने चौदा घंटागाड्या लावलेल्या आहेत. कचऱ्याचं विलगीकरण करण्यासाठी म्हणून डम्पिंग यार्ड बनलेला आहे. डम्पिंग यार्डवर सर्व प्रकारचा कचरा वेगवेगळा केला जातो आणि आज कचऱ्याची समस्या नाही आहे. कचरा हा दैनंदिन कचरा आहे आणि त्याच्यामुळे ती समस्या रोज येईल, पण ती रोज nagbhid नगर परिषद मात्र मार्फत सोडवल्या जात आहे.
बाहेरील गुंतवणूक आणि काही प्रकल्प आणण्यासाठी तुम्ही काही आढावा किंवा योजना आखल्या आहेत का समोर?
आमचे आमदार अतिशय सक्षम आहेत, अनेक योजना त्यांच्या विचाराधीन आहेत.
नगर परिषदच्या मार्फत अनेक बचत गटांना तयार करून त्यांना रोजगार कसं निर्माण करता येईल यावर एक वेगळ्या पद्धतीचं काम सुरू आहे. येणाऱ्या दिवसामध्ये नागभीडला शिवटेकडीच्या मार्फत एक पर्यटन स्थळ उभारून त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोक नागभीडमध्ये कशी येतील यावर सुद्धा एक काम सुरू आहे आणि रोजगाराच्या माध्यमातून या ठिकाणी एक मोठा रोजगार आणण्याचं ध्यास आमदार साहेबांनी घेतला आहे. नक्कीच येत्या दिवसामध्ये एक प्रकल्प nagbhid शहराच्या आजूबाजूला पूर्ण होणार आहे आणि त्यातून बऱ्याच लोकांना रोजगार प्राप्त होणार आहे.
एक रॅपिड फायर घेऊ, फक्त एका वाक्यात तुम्हाला उत्तर द्यायचं. राजकीय गुरु कोण?
राजकीय गुरु भरपूर आहेत, पण आम्ही आदर्श नरेंद्र मोदीजींना मानतो.
हं. अमित शहा की मोदी?
मोदीजी.
आवडता पदार्थ?
आवडतं चकली.
अं, विराट कोहली की M S Dhoni?
M S Dhoni.
धन्यवाद भाऊ, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला आणि तुमच्या राजकीय जीवनासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी nagbhid नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक नऊ मधून ब गटामधून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून आपल्या समोर उभा आहे. माझी माझा जे चिन्ह आहे ते भारतीय जनता पार्टीचं कमळ हे बोध चिन्ह आहे आणि कमळ या बोध चिन्हावर बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने विजयी कराल. माझ्यासोबत महिलामधून प्रियाताई लांबट ह्या देखील उभ्या आहेत, त्या अ गटामधून आहेत, त्यांचं सुद्धा कमळ बोध चिन्ह आहे. सोबत नगराध्यक्ष म्हणून प्राध्यापक लोमेश दुधे यांचं सुद्धा कमळ चिन्ह आहे. मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण येत्या दोन तारखेला कमळ या बोध चिन्हाची बटन दाबून नगराध्यक्ष आणि दोन नगरसेवक आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा. सोबतच आपले कोणी नातेवाईक असतील त्यांना nagbhid नगर परिषद मधील सर्व उमेदवारांच्या कमळ या बोध चिन्हावर मतदान करण्यासाठी आपण सांगा आणि विकासासोबत आमच्यासोबत राहा ही विनंती करत या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.